सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेले, सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी ज्यांचा जन्म झाला, शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक आंदोलने उभा करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणारे नेतृत्व, शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न सोडून त्यांची शेती उन्नती करण्यासाठी ज्यांनी रात्रीचा दिवस केला, शेतकऱ्यांची शेती फुलवली, आपल्या शेतकरी बांधवाला आर्थिक बलवान बनवून त्यांच्या आयुष्यात समृद्धी प्राप्त करणारे नेतृत्व, राजकारणातील मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस, मैत्री करताना मनात कुठेही पाप नाही, मैत्री करताना सर्वसामान्य माणसांचा सर्वाधिक विचार करणारे सांगली जिल्ह्याचे विकासात्मक नेतृत्व, जत व कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाला प्रस्थापितांनी जाणीवपूर्वक विकास कामांना ठेवली, त्या जत व कवठेमहांकाळ मतदारसंघाच्या विकास कामांसाठी त्या मतदारसंघात विकास कामे तसेच उद्योग उभा करण्याचे ज्यांनी स्वप्न पाहिले ते स्वप्न लवकरच पूर्णत्वास येईल असे आश्वासक नेतृत्व, ज्यांनी विश्वासाने मैत्रीला हात दिला त्या मैत्रीला जागणारे, त्या मैत्रीला हातात हात घालून पुढे घेऊन जाणारे, सोबतीला असलेल्या त्या मित्रांची प्रगती व्हावी अशा दिलदार मित्राला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस, भाजपचे जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार भावी मंत्री गोपीचंद पडळकर सेठ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप आबा गिड्डे पाटील, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे नेते, भाजप किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस.